विवेक जागर वक्तृत्व स्पर्धा 2024मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्र हो, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण आंतरशालेय विवेक स्पर्धेचं आयोजन करतो. विवेक जागर वक्तृत्व स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी 30 शाळा या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या आणि एकूण 70 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. विजेत्या स्पर्धकांना आपल्या समितीच्या वतीनं 5 बक्षिसं दिली होती. प्रथम क्रमांक 5000 रुपये, द्वितीय क्रमांक 3000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 2000 रुपये दिले होते. याशिवाय प्रत्येकी 1000 रुपयांची अशी दोन बक्षिसं दिली होती. मराठीतील सुप्रसिद्ध कवयित्री नीरजा यांच्या हस्ते आपण विजेत्यांना ही बक्षिसं दिली होती. शिवाय प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रसिद्ध संगणक तज्ज्ञ आणि मराठीतले सुप्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले तसंच मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते सिद्धार्थ जाधव यांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र दिलं होतं. यावर्षीही बक्षिसाचं स्वरूप मागील वर्षाप्रमाणेच आहे. यावर्षी 19 शाळांतले 52 विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले आहेत. आपण जरा जोरदार टाळ्या वाजवूया. यानंतर आपण मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. केशव गोरे स्मारक ट्रस्टचे विश्वस्त प्रमोद निगुडकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नितीन वैद्य सर यांचं पुष्प आणि पुस्तक देऊन राजश्री साळगे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नितीन वैद्य सर यांची ओळख करून द्यावी. बक्षीस देणार आहोत, त्यानंतर तृतीय क्रमांकाचं, त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं आणि सर्वात शेवटी प्रथम क्रमांकाचं. याचं जे स्वरूप आहे ते मी परत एकदा सांगतो. प्रथम क्रमांकासाठी 5000 रुपये, द्वितीय क्रमांक 3000 रुपये, तृतीय क्रमांक 2000 रुपये आणि दोन उत्तेजनार्थ जी बक्षीस आहेत ती प्रत्येकी 1000 याप्रमाणे. आणि याच्यामध्ये ट्रॉफी, रोख रक्कम आणि प्रमाणपत्र असे हे स्वरूप आहे. मी आपले प्रमुख पाहुणे वैद्य सर यांना विनंती करतो की त्यांनी विजेत्यांना प्रमाणपत्रांचं वितरण करायचं आहे. सर्वप्रथम उत्तेजनार्थ, दोन उत्तेजनार्थ बक्षीस आहेत. पार्ले टिळक विद्यालय मराठी माध्यमातली गार्गी गायत्री शैलेश पाटील. गार्गी आहे या. विकास हायस्कूलमध्ये इयत्ता 10वीत शिकणारा संस्कार प्रशांत पवार. 8वीत शिकणारी नंदादीप विद्यालयातील प्रतीक्षा रॉकी मोरे. प्रतीक्षा. इयत्ता 10वीत शिकणारा हंस भुगरा हायस्कूल मधला हर्षवर्धन गणेश पाटील. हर्षवर्धनचं अभिनंदन. इयत्ता येथे प्रथम क्रमांकाचं बक्षीस इयत्ता 9वीमध्ये शिकणाऱ्या हे साने गुरुजी इंग्रजी मीडियम स्कूलमधला ही विद्यार्थिनी आहे, इयत्ता नववीत शिकणारी भार्गवी निषाद करालगीकर. भार्गवी. स्पर्धक सहभागी झाले, ज्या शाळा सहभागी झाल्या, त्या सगळ्यांचं मनापासून आम्ही धन्यवाद करतो. यानंतर जे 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 विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले त्यांना सुद्धा संस्थेच्या वतीनं प्रमाणपत्र दिली जाणार आहेत. माझी एक विनंती आहे की जे स्पर्धक आहेत आपले, त्या सगळ्यांना प्रमाणपत्राची जी व्यवस्था आहे, जिथे सकाळी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं ना, तिथे तुम्हाला टेबलवरती प्रमाणपत्रे दिली जातील. यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते अमित फोंडेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रम.